आम्हाला जर अशा सोयी सुविधा मिळाल्या असत्या तर आम्ही मोठे वैज्ञानिक झालो असतो. दा. कृ. सोमण. श्रीरंग शाळेच्या संस्थेच्या वतीने भव्य ऊर्जा 2024 विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन. ठाण्यातील श्रीरंग शिक्षण संस्थेच्या श्रीरंग विद्यालय हे दरवर्षीप्रमाणे यंदाही ऊर्जा 2024 विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदाचंही पाचवे वर्ष असून यावर्षी जैवविविधता या विषयावरती आधारित विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या प्रदर्शनामध्ये ठाणे तसेच आसपासच्या परिसरातील 64 शाळा सहभागी झाल्या असून हे प्रदर्शन 1 ते 4 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. 2 फेब्रुवारी हा दिवस विश्व आर्द्रभूमी दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने पाणथळ भूमीमध्ये असणारे पक्षी व प्राणी याबद्दलचे प्रदर्शन तसेच टेरिस्ट्रियल पक्षी अशा दुर्मिळ पक्ष्यांचे छायाचित्र प्रदर्शन पर्यावरण दक्षता मंडळाच्या वतीने करण्यात आलं आहे. विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष व खगोलशास्त्रज्ञ दा. कृ. सोमण यांच्या हस्ते पार पडले. यावेळी आमदार निरंजन डावखरे, श्रीरंग शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मिलिंद बल्लाळ, माजी कुलगुरू श्रीरंग शिक्षण संस्थेचे संचालक संजय देशमुख, सेक्रेटरी प्रमोद सावंत, नामदेव मनगुडे तसेच अनेक मान्यवर येथे उपस्थित होते. श्रीरंग विद्यालयाच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांच्या प्रतिभांचे प्रदर्शन करण्यासाठी हा मंच उभारण्यात येतो. यंदा ऊर्जा कार्निवल प्रदर्शन भरवण्यात येत असून मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले आहेत. तसेच हे प्रदर्शन नागरिकांसाठी विनामूल्य असून जास्तीत जास्त नागरिकांनी प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन श्रीरंग विद्यालयाच्या शिक्षण संस्थेच्या वतीने करण्यात आलं आहे.
चालवायसाठी काय संशोधन घेण्याचं काय काय खाली जात नाही पट्टीमध्ये आमच्याकडे.
ठाणे इथे श्रीरंग विद्यालयामध्ये ऊर्जा हे पाचवं इंटर स्कूल सायन्स कॉम्पिटिशन सुरू आहे आणि याच्यामध्ये निश्चितपणे जी मुलं वेगवेगळ्या शाळेतनं आलेली आहेत, आपण बघतो की खरं तर पालघरमधले पण शाळा याच्यामध्ये सहभागी झाले. या एक्झिबिशन्स, या कॉम्पिटिशन्सच्या माध्यमाने इनोव्हेटिव्ह आयडियाज हे मुलांमधनं पुढे येतात आणि खरं या वयामध्ये त्यांच्यामधली जी जिज्ञासा आहे त्याचं या इकडे संस्थेच्या माध्यमाने कौतुक होतं आहे. त्यासाठी मी संस्थेचं मनापासून अभिनंदन करतो.
विद्यालयाच्या टीमचं मी अभिनंदन करतो. 5 वर्ष सातत्यानं हे विज्ञान प्रदर्शन भरवत आहेत आणि याच्यामध्ये अनेक शाळा भाग घेत आहेत. लक्षात घ्या, पुढचा भारत देश घडवायचा असेल, पुढचे शास्त्रज्ञ जर निर्माण करायचं असेल तर अशा प्रकारचा विज्ञान प्रदर्शनातून ही मुलं भाग घेत आहेत आणि त्यांच्यामध्ये विज्ञानविषयक प्रेम निर्माण होत आहे आणि संशोधन वृत्ती निर्माण होत आहे. लक्षात घ्या, हे खरं म्हणजे ठाण्यातील जनतेने सर्वांनी पाहायला पाहिजे, प्रदर्शन सर्वांसाठी खुलं पाहिजे आणि ह्यातूनच मुलं पुढे पुढचे शास्त्रज्ञ निर्माण होणार आहेत. तर त्या
ऊर्जा हे जे विज्ञान प्रदर्शन आहे ते श्रीरंग विद्यालयात गेले 5 वर्ष भरत आहे. हा पाचवा वर्ष आहे आणि पाचव्या वर्षाही आता ह्या वर्षी आम्हाला 60 शाळांनी सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय चांगले प्रोजेक्ट्स आहेत. ओशनोग्राफी हा विषय घेतलेला आहे आपण.
की समुद्रातनं आपल्याला जे काही ऊर्जा मिळते किंवा मिळू शकते, ते विंडमिल्स असेल किंवा ज्या लाटा आहेत समुद्रातल्या त्यांच्यापासून. तर मला असं वाटतं की ह्यात एक खूप वेगळा विषय आहे, मोठा विषय आहे. याबद्दल मुलांनी बरीच माहिती गोळा केलेली आहे. काही अर्थात त्यांना त्यांच्या शिक्षकांनी मदत केली असेल, परंतु एक वेगवेगळे विचार आणि वेगळे मुद्दे अशा प्रदर्शनानिमित्त येतात आणि तेच हेतू आहे की मुलं कसा विचार करतायत हे आपण जाणून घेण्यासाठी हा उपक्रम करत असतो.